भुसावळात झिरो डाऊन पेमेंटमध्ये होंडा शाईन हंड्रेड. आजच राम होंडा शाईन हंड्रेड खरेदी करा आणि मिळवा वॉशिंग मशीन किंवा इन्शुरन्स मोफत. झिरो डाऊन पेमेंटमध्ये होंडा शाईन हंड्रेड खरेदी करा आणि येणारे सण उत्सव करा साजरे. राम होंडा शोरूम तर्फे ग्राहकांना सुवर्ण संधी. झिरो डाऊन पेमेंट वरती आजच घरी घेऊन जा होंडा शाईन हंड्रेड. चला तर मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या राम होंडा शोरूमला. आमचा पत्ता आहे राम होंडा शोरूम, जळगाव रोड, भुसावळ.
दाखलपट्टी करा. पाणी द्या, पाणी द्या, पाणी द्या, पाणी द्या. करत नाही लोक.
कधी करसान?
साहेब, ऐका ना. महाराज, मंत्र म्हणून शुद्धीकरण करा यांचं.
ऋणरुद्राय.
लास्ट टाइम पाणी कधी आलं होतं त्याचं सांगू का तुम्हाला? सांगू का तुम्हाला? सांगू का तुम्हाला?
आम्हाला पाणी बाजूच्या वार्डात येईल, त्याच्या दुसऱ्या दिवशी.
ठीक आहे.
भुसावळात चौधरी हिरो शोरूमचा पंचवीस पंचवीसचा धमाका. फक्त पंचवीसशे रुपये भरा आणि आजच एच एफ डिलक्स घेऊन जा घरी. आपल्या पंचवीसाव्या रौप्य महोत्सवानिमित्त चौधरी हिरो शोरूम तर्फे पंचवीस पंचवीसचा डबल धमाका. येणारे पंचवीस दिवसातील सर्व सण साजरे करा चौधरी हिरो शोरूम सोबत. ही ऑफर फक्त येणाऱ्या पंचवीस दिवसांसाठीच मर्यादित. चला तर मग वाट कसली बघताय? आजच संपर्क साधा आणि या ऑफरचा घ्या भरघोस लाभ. आमचा पत्ता आहे चौधरी hero showroom, Jalgaon road, Bhusawal.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.